नमस्कार. दोन वर्षाच्या पाठीमागे भरपूर पाऊस झाल्यामुळे या वेण्णा नदीचा पूल नांदगणे पुनवडीचा जो जोड रस्ता होता पुलावरून जाणारा, हा पूल वाहून गेलेला आणि तो दोन वर्षाच्या पाठीमागेपासून काम चालू होते. आणि हा भला मोठा पूल तुम्ही बघताय या नदीवर. या जावलीचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या फंडातून हा पूल पूर्ण झालेला आहे. बघू शकता, लोकांची गैरसोय किंवा शाळेतील मुलांची गैरसोय बघून हा पूल पुलाचे काम पूर्ण झालेलं आहे. जनतेचा विचार करून हा पूल जेवढ्या लवकरात लवकर होईल असा पूल पूर्ण झालेला आहे. बघू शकता पूल आणि पुलाचे काम, कलर चाललेला आहे पुलाला. दोन्ही साईडून पुलाला तटबंदी आहे. लोकांची गैरसोय लक्षात घेऊन हा पूल लवकरात लवकर पूर्ण झालेला आहे. सुंदर असा पूल आणि कॅमेरामॅनसोबत शांताराम शिर्के, जावळी, मेढा केळघर.